नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, बऱ्याच वेळा आमची आरोही हे फ्रूट्स आणलेले हे खात नाही आहे, तर हे तिला खाऊ घालण्यासाठी आम्ही एक वेगळी आयडिया करतोय. ते म्हणजे हिला ज्यूसच्या माध्यमातून हे फ्रूट्स खाऊ घालणं. ज्यूस करून दिला की सहजपणे ही मुलं पितात. तर हे बनाना आहे, ॲपल आहे, या ठिकाणी हे गाजर, असे अनेक फ्रूट्स या ठिकाणी आहेत, परंतु ते खात नाही आहे, ही मोठी समस्या आहे. तर हिला आपण आता या ज्यूसच्या माध्यमातून ही फळं खाऊ घालूया. बघू कशात आरोही खात नाही, हो की नाही? हां, मग आता आरोहीची मम्मी मिसेस रेणुका आता या ठिकाणी ज्यूस बनवतील, आपण ते बघूया. चला ही रेसिपी. ओके, तर मित्र हो, या ठिकाणी फ्रूट्स वगैरे आहेत, परंतु हे ॲपल आहे, या ठिकाणी बनाना आहे, तर हे फ्रूट्स हे आमची आरोही खात नाही आहे. तर मग आता हे जर खात नसेल तर हे त्याला कसं खाऊ घालायचं? तर हे ज्यूसच्या माध्यमातून ह्यांना ते खाऊ घालायचं. ज्यूसच हे मुलं पितात, त्याच्यामुळं आता मी ह्या फ्रूटपासून आम्ही ज्यूस तयार करतो आणि ते ज्यूस आरोही पिईल. आरोही, तुला हे फ्रूट्स का नाही आवडत?
मला
What do you like?
I want watermelon, mango.
अरे वो तो फिनिश हुआ अभी, वो तो फिनिश हुआ, लेकिन ये फ्रूट्स क्यों नहीं खाते?
ना.
का नाही खात?
No.
अरे खायला पाहिजे बाळा.
I want to carrot or I want to banana. I want to watermelon. I want to mango. I want to strawberry.
हां हां हां.
Or I want to carrot.
You like Other fruits?
Yes. Sit apple, banana, no.
अरे बाळा, हे सुद्धा फ्रूट्स तू खायला पाहिजे. हे ॲपल आहे, बनाना आहे, हे जर तू खाल्लंस तर तुला यातलं कॅल्शियम, प्रोटीन चांगलं मिळतं. खूप हे चांगलं आहे, हेल्दी असतं आरोग्याला. तू का नाही खाते?
I am milk. Milk.
बरं ठीक आहे मित्रांनो. आता आपण मिसेस रेणुका या ठिकाणी बनाना आणि ह्या ठिकाणी आहे खजूर, तर ह्यांची एक वेगळी रेसिपी आपल्याला बघायला मिळेल.
दोन बनाना घेतलेले आहेत.
आता ह्या ठिकाणी दोन बनाना मिसेस रेणुका यांनी घेतलेले आहेत आणि हे दोन बनाना अशा प्रकारे हे चाकूने कटिंग करत आहेत. आणि ह्या ठिकाणी आहे खजूर.
बी काढून घ्यायचं.
आता हे खजुरामधलं बी काढून घेतात आणि ह्याच्यामध्ये टाकतात. तर मित्रा हो, ही अशी एक रेसिपी वेगळी कशी ही, तर या रेसिपीला काय म्हणायचं आपणच त्यांना प्रत्यक्षपणे विचारूया. सांगा बरं.
हे पौष्टिक म्हणजे शरीरासाठी पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी पण चांगलं असतं हे. बनाना चांगलं असतं शरीराला.
त्यासाठी मुलं असं नाही खात तर असं करून द्यायचं.
तर मित्रांनो, हे बनाना आणि खजूर या दोघांचे मिळून या ठिकाणी ही जी पेस्ट किंवा ही जे ज्यूस जे काही तयार होणार आहे, तर हे मुलांच्या आरोग्यासाठी खूपच बेस्ट आहे, छान आहे.
ज्यूस
कारण मुलं अशा प्रकारे हे प्रत्यक्षपणे हे केळी आणि खजूर खात नाहीत, तर त्या मुलांसाठी आपण अशा प्रकारे या ज्यूस करून त्यांना ही रेसिपी त्यांना आपण ह्या रेसिपीच्या माध्यमातून त्यांना आपण हे देऊ शकतो.
थोडीशी शुगर टाकायची. शुगर चवीनुसार ज्यूस, चवीनुसार साखर
आणि ही साखर टाकतात अगदी चवीनुसार, एक अंदाजे, तर याचं कुठलंही प्रमाण नाही आहे.
आणि थोडंसं दूध टाकून घेऊ आपण. दूध टाकून
आणि थोडंसं दूध टाकणार आहेत.
मिक्सरला काढून घेऊया.
आता ह्या मिक्सरमध्ये हे दोन्ही एकत्र मिक्स करायचं, ग्राइंड करायचं.
मिक्सरमध्ये आणि फिरून घ्या.
ओके, त्याला फिरवून घ्या मिक्सरमध्ये.
ओके,
आता ह्या ठिकाणी मिसेस रेणुका त्याला मिक्सरमध्ये फिरून घेतील. झाले का?
झालेलं आहे. थोडंसं
झालेला. बघा, चेक करा,
थोडंसं दूध लागेल, घट्ट झाले.
थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि थोडंसं दूध त्याच्यामध्ये मिक्स करावं लागेल.
आणखीन थोडंसं दूध.
तर या ठिकाणी दूध मिक्स करतात मिसेस रेणुका. आणि मित्रांनो, हे खूप चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. केळी आणि खजूर यापासून तयार केलेला ज्यूस बघूया. आणि मित्रांनो, हे खूपच आरोग्याला, तुमच्या लहान मुलांना आणि आपल्या सर्वांसाठीच खूपच बेस्ट आहे. आणि तुम्ही हे वापरत जा आणि तुम्ही घरी करत जा, अतिशय स्वस्त पडतं.
हे बघा असं झालं.
हे बघा.
आणि जे जिम करतात त्याच्यासाठी पण चांगलं असतं.
आणि जे लोक व्यायाम करतात, जिम करतात, त्यांच्याकरता देखील हे खूपच छान आहे. तर अशा प्रकारची पेस्ट तयार झालेली आहे बघा मित्रांनो.
तर मिसेस रेणुका यांना अशाच प्रकारे अनेक रेसिपी करण्याची फारच आवड आहे आणि ते सवड मिळताच आवडीने अशा प्रकारच्या रेसिपी करतात की त्यामुळे मी तुमच्यापर्यंत ह्या सर्व रेसिपी दाखवू शकतो. तर ह्या
आणखीन थोडंसं पातळ लागत असेल तर दूध टाकून घेता येतं, पण इतकं ठीक आहे प्रमाण की असं चमचा.
Okay okay.
चला टेस्ट करून बघा.
तर खूपच छान झालेली आहे रेसिपी.
चेक करून बघा तुम्ही.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी मिसेस रेणुका यांनी ही रेसिपी केलेली आहे. खजूर प्लस बनाना यांचा एकत्र केलेला ज्यूस या ठिकाणी मी टेस्ट करून पाहतो. एक चमचा.
गोड आहे.
एकदम मध्यम, बेस्ट.
कारण की खजूर पहिलेच गोड आहे त्याच्यामुळे.
मित्र हो, हे आते पण गोड नाही आहे आणि कमी सुद्धा गोड नाही, अतिशय मिडियम झालेलं आहे. तर अशा प्रकारची रेसिपी किंवा अशा प्रकार तुम्ही देखील अनेक प्रकारचे जे ज्यूस आहे फळांचे तुम्ही घरी नेहमी बनवत जा, ट्राय करत जावा. कारण फक्त लाईफमध्ये भरपूर काय असतं, करत राहायचं मित्रांनो, तुम्ही केलं पाहिजे तरच लाईफमध्ये खूप एन्जॉय आपल्याला मिळू शकतो. हे बघा, आणखी करतो मी. मित्रांनो, छान आहे, खूपच छान झालं आहे. अरे हे ज्यूस आहे बनाना आणि खजूर यापासून केलेली ही ज्यूसची रेसिपी आहे. खूप छान आहे, टेस्टी ना? बेस्ट आहे का नाही? ओके,
आणखी
कमेंट्स कर, कमेंट्स कर. Is this good? Okay, very good.
good, धर आणखी बस झालं.
बस.
आता आमच्या आरोहीला मोबाईलचा वेळ लागलेला आहे आता.
सध्याला मोबाईल बघते.
सुट्ट्या पडल्यामुळे.
तुम्ही पिऊन टाका.
हां, चला आता मीच पिणार आहे. तर मित्रांनो, चला या ठिकाणी आता आपण हा ब्लॉग आपण या ठिकाणी संपूया आणि तुम्ही वाहने जपून चालवा आणि आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye. Thank you for watching this video. <laughs>